म्हणून आता बदलापूरची घटना तिला माफ करायची म्हणायचंय का? का तिचा पण पूजा चव्हाणसारखं, संजय राठोडसारखं तिचं काही सेटलमेंट झाली? मुळात असं आहे की बलात्कार हा बलात्कार आहे, मग तो कोणत्याही सरकारच्या काळात घडलेला असू द्या. पक्ष फोडण्यामध्ये एवढं गुंतलेलं आहे. आता उरणला घटना झाली, आता बदलापूरला घटना झाली. या राज्यात महिला सुरक्षित नाहीत, त्याच्यावर ही बोलत नाही आणि दुसरीकडे बोलतीये. मुळात कसं आहे, तिला कोण गांभीर्याने घेत नाही. या महाराष्ट्रातला काळा कुत्रा पण तिच्यावर विश्वास ठेवत नाही, कारण ती लाचखोर नवऱ्याची बायको काय आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मुलीला मी धमकावलं का त्या मुलीला ह्या सुपारीबाज बायकोनी, हिचा धंदा आहे, हे तुम्ही झूम करून बघा. त्या मुलीनं नंतर एक फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादीत ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको तिला माझ्याबद्दल कसं खोटं बोलायचं हे सांगत होती, मला कसं गुंतवायचं याची सुपारी घेतलेली ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको आहे. त्याच्यामुळं तिला म्हणावं धमकवलं ना, तर तुझा नवीन बाप आता महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे, त्या नवीन बापाला सांग ना चौकशी करायला. मी कशाला सामोरे जायला तयार आहे? तुझ्यासारखा तो किशोर वाघ 4 लाखाची लाच घेताना पकडला म्हणून शेपूट घालून पाळणारा मी नाही. आणि फक्त माझंच प्रकरण नाही, तर कुचिकच्या प्रकरणातल्या मुलीने देखील सांगितलेलं आहे की ही कशी गाडीत मुलींना बसवती, कसं तिला बाहेर पाठवती आणि इकडं ती मिली, तिला फरार केलं, तिचं अपहरण केलं म्हणून ब्लॅकमेल करती. हे त्या कुचिकच्या प्रकरणातल्या मुलीने सांगितलंय. एक माजी आमदार आहे बीडचे भाजपाचे, त्यांच्या प्रकरणात देखील ह्या लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बायकोने हिचा एक मानलेला भाऊ आहे, त्या भावाच्या मार्फत लाडाने प्रसाद मागितलेला आहे. 5 कोटी रुपयाचा प्रसाद हिने मागितला होता. त्या मुलीला देखील हिने नाला सुपारीला हिचा एक अड्डा आहे, त्या अड्ड्यात कोंडून ठेवलं होतं. मुळात हिचा धंदा आहे, हिचा धंदा आहे की महिला मुली ज्या अत्याचार पीडिताच्या घटनातल्या कुणी हिच्याकडे आल्या तर नसलं तरी प्रकरण रंगवायचं कसं, त्याला राजकीय रंग कसा द्यायचा आणि समोरच्याला ब्लॅकमेल करायचा. आता ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको ज्यावेळेला माझ्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेला माझ्याशी बोलली, माझ्याशी बोलली, माझ्याशी मेसेजवर बोलली, फोनवर बोलली. आणि नंतर मी तिला सांगितलं मी आयोला काय बोललोय, त्याच्या रेकॉर्डिंग मी हिला पाठविल्या. पण हिला सुपारी भेटलेली होती, मला माहीत नव्हतं ही इतकी थर्ड क्लास नीच आहे. पण हिला सुपारी भेटल्यावर हिनं कशा पद्धतीनं त्या प्रकरणाला वळण दिलं हे आपण बघितलं. मुळात माझ्यावरच्या प्रकरणात ती बोलते आता संजय राठोडीचा भाऊ झालाय. ही अशीच आरडत होती ना, याच्यापेक्षा जास्त आरडत होती. ज्यावेळेला संजय राठोड उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये मंत्री होता त्यावेळेला त्या संजय राठोडच्या बाबतीत ही मोठ्याने आरडत होती. आता त्या संजय राठोडच्या बद्दल का आता गेली ना कोर्टात, माघार घेतली ना, आता तुझा लाडका भाऊ झाला संजय राठोड, पूजा चव्हाणला न्याय भेटला का? ही या सुपारीबाज ब्लॅकमेलर ही महिला नावाला कलंक आहे.
अरे कोण मेहबूब शेख? त्याच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. त्या महिलेला मी ओळखत नाही, ती माझ्याकडे आली होती. ज्या महिला माझ्याकडे येतात मी त्यांना मदत करते. त्याच्यानंतर तिच्यावर दबाव घेतला गेला. त्यानंतर ती पुन्हा माझ्याकडे आली की मला माफ करा, माझ्यावर दबाव होता. जे असेल तिची मजबुरी मी समजू शकते. आणि या मेहबूब शेख काय बोलतोय आणि काय नाही बोलत आहे, माझ्या लेखी त्याला शून्य किंमत आहे. एक बलात्कारी काय बोलतोय याच्यावरती फार लक्ष देण्यासारखं नाहीये. आणि मला माहिती आहे की ज्या ज्या वेळेला मी या तुतारीवर आणि मेहबूब शेखवर बोलेन तेव्हा तेव्हा माझ्यावरती नाही त्या भाषेमध्ये टीका केली जाईल. आणि असे मेहबूब शेख, असे 1760 मेहबूब शेख चित्रा वाघ तंगड्याला घेऊन फिरत असते. मला काहीही बोललं, कितीही पातळीहीन बोललं तरी मेहबूब शेख बलात्कारी आहे हे कोणी पुसू शकणार नाही. आणि माझी लढाई कोर्टात चालू आहे, ती मी लढतीये आणि मी ती लढणार आहे. त्यामुळे जी सत्यता आहे, मी काय कुणाच्या घरी जाऊन विचारायला जात नाही का तुझ्यावरती मेहबूब शेखने बलात्कार केला का. नो मेहबूब, किती पण बोललास, पातळीहीन बोलला, आज काय वेश्या बोलला का?